धरणे आंदोलनाच्या निमित्तानं गावातील सर्वच पक्षांचे सन्माननीय नेतेगण, सर्व कार्यकर्ते, गावातील सन्माननीय ग्रामस्थ, माझे पत्रकार बंधू आणि पोलीस प्रशासनाचे सर्व कर्मचारी आणि कृषीचे कर्मचारी, ह्या निमित्तानं सगळ्याच वक्त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. आपण सुद्धा म्हणजे बोर झालेले असतात की सगळं तेच तेच ऐकून. या निमित्तानं प्रशासन ज्यावेळेस हे आंदोलन सुरू झालं आणि आम्ही थोडी माहिती घेतली तर प्रशासन योग्य मार्गानं आपलं काम करतंय असं आम्हाला थोडं जाणवलं आहे आणि त्यांनी त्यांचं काम करण्यासाठी त्यांना थोडी संधी द्यायला पाहिजे. म्हणून आजचा जे रस्ता रोकोचा कार्यक्रम होता त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सगळ्यांनी ठरवलं की त्यांना सुद्धा थोडासा टाईम दिलं पाहिजे आणि ती काय करतात काय नाही ह्याच्यासाठी हे प्रशासकीय काम असतात. आपल्याला जसं लगेच वाटतं की लगेच ताबडतोब व्हावं असं काय नसतो, शासकीय कामाला थोडं उशीरही लागत असतो. आणि मग म्हणून सन्माननीय आपले ए पी I Hazare साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण रस्ता रोको बंद केलाय आणि कॅन्सल केलाय. पण मला त्यांना विनंती करायची आहे, जसं आम्ही तुमचा मान ठेवून हा पुढचे कार्यक्रम गावात काय लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे काय आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय त्याच पद्धतीनं आपण सुद्धा प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं, गावकऱ्यांना सहकार्य करावं. शेवटी ही गावकऱ्यांची सुद्धा जबाबदारी नाही, ही शासक शासनाची जबाबदारी आहे, शासनाची जमीन आहे. पण जी गावकरी आपल्याला पाठिंबा देतात ह्यांचे सुद्धा आपण उपकार मानले पाहिजेत की त्यांनी गावकरी सगळेजण सगळ्या पक्षाचे मिळून आपल्याला साथ देत आहे, त्याच्यात आपण आनंद व्यक्त केला पाहिजे आणि आपण हिरिरीनं काम केलं पाहिजे. एवढंच मला ह्या निमित्तानं आपल्याला विनंती करायची आहे. आणि ह्याच्या पुढं अशी आपल्याला गावकऱ्यावर पाळी येऊ नये की पुढचं आंदोलन करण्याची. जर समजा ह्या महिना पंधरा दिवसामध्ये शासनाने किंवा प्रशासनाने किंवा डिपार्टमेंटने जर काय काय केलं नाही तर मग पुढचं पाऊल म्हणून आपल्याला पुढची आंदोलनाची दिशा ठरवावी लागेल, आपल्याला उपोषणाला बसावं लागेल, अनेक आंदोलनं करावं लागतील. ही काय सहजासहजी होणारी गोष्ट नाही. आणि मग आपण सगळ्या गावकऱ्यांनी आम्हाला त्यावेळेस सर्वपक्षीय नेत्यांना आपण साथ दिली, आपण चांगल्या पद्धतीने साथ दिली, चांगल्या संख्येने साथ दिली तरच आम्ही बी करू, नाहीतर काय आमचं सुद्धा काय घराचं त्यांचं भांडण नाही, ते सुद्धा आपलेच बांधव आहे, आदिवासी बांधव आहेत, त्यांना खरं तर त्याची गरज आहे, त्यांना जमिनीची गरज आहे. अनेक आदिवासी समाज आहे, दुसरे बी समाज आहेत, त्यांना बी गरज आहे, एकट्यांचीच मक्तेदारी नाही. पण अशा पद्धतीनं जर दंडमशाहीनं जर आपण काय करायला गेला तर मग ही चुकीचं होणार. आपण कायद्याच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आपण जर काय करत असाल तर आमचा सुद्धा तुम्हाला पाठिंबा आहे, आम्ही सुद्धा तुम्हाला हिरिरीने मदत करायला पुढे येऊ. आपल्यासाठी अनेक स्कीम आहेत, अनेक योजना आहेत, शासनाच्या केंद्र शासनाच्या योजना आहेत आणि आपण त्या मार्गाने जात नसून आपण बेकायदेशीर मार्गाने जे चाललेलं आहात त्याला आमचा विरोध आहे. आम्हाला तुम तुम्हाला स्वतः कोणाला वैयक्तिक विरोध नाही आम्हाला. आणि म्हणून मला तुम्हाला सुद्धा आपल्या आदिवासी समाजाला विनंती करायची आहे की आपला कायदा तुम्ही सुद्धा हातात घेऊ नका, आम्ही सुद्धा कायदा हातात घेणार नाही. आपण मिळून मिसळून प्रेमानं काय मार्ग निघतं का बघू. पुढे आपल्याला काय तुम्हाला कुठल्या योजनेमध्ये तुम्हाला बसविता येत आहे, तुम्हाला काय मदत करता येतील ते हिरिरीनं मदत करू. ग्रामपंचायत आपल्या पाठीशी आहे, सर्व पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचे आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी आश्वासन देतो, दोन्हीकडे सत्ता असल्यामुळं आम्ही सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने मदत करू शकतो. आणि म्हणून आपण असलं कुठलाही चुकीचं कृत्य करू नये, चुकीचं पाऊल उचलू नये, चांगल्या पद्धतीने प्रेमानं आपण गावात राहावं. आपल्या गावामध्ये आपलं गाव फार चांगलं गाव आहे, अनेक जातीचे लोक असताना सुद्धा, आपलं एवढं मोठं गाव असताना सुद्धा अनेक लोक आपल्या एकामेकाचा सन्मान करून एकामेकाचं मान ठेवून वागणारे आणि चालणारे लोक आहेत. समाजामध्ये असं गाव एखादा फार क्वचित गाव असते की जी कुठल्याही एका नेत्याचं कुठल्याही जाती धर्माचं सगळ्याचं मान ठेवून चालणारं गाव असणारा हा गाव आहे. आणि म्हणून ही गालबोट कुठल्याही पद्धतीने आपल्या गावात लावू नये, आपण सगळ्यांनी मिळून मिसळून प्रेमाने राहावं, थोडंच मला या निमित्तानं निमित्तानं विनंती करायची आहे. आणि प्रशासनाला विनंती करायची आहे की आपण जरा थोडंसं आपले पावलं जरा जरा लवकर उचला आणि लवकर ॲक्शन घ्यावे, जेणेकरून पुढचं आंदोलन करायची आम्हाला पाळी होऊ नये. एवढंच बोलून मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या ढोकीतील मराठवाड्यातील नंबर एक नर्सरी, त्याच्यावर अतिक्रमण आपल्या गावातल्या विशिष्ट समाधान लोक अतिक्रमण केलेलं आहे. आता इथं सगळ्या पक्षाचे सत्ताधारी, विरोधक, म्हणजे सगळे पक्ष चालवणारे कार्यकर्ते इथं बसलेले आहेत. हे अतिक्रमण केलं हे सगळ्याला दिसतंय. आता त्याला उपाय काय करायचा हे काय कुणी थोडं सांगितलेलं नाही. मला जी थोडं सुचतंय तेवढं मी सांगतो.
हे सगळे नेते मंडळी आहेत, आपले गावकर्ते आहेत इथं उभारले बसलेले. त्यांना एक मी सांगतो सगळ्यांनाच, बाबा एक ग्रामसभेमध्ये ही ठराव घ्या आणि ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन शासनाला पाठवा की बाबा ही गा तुमची मालमत्ता तुम्हाला जर सांभाळणं होत नसेल तर आमच्या ग्रामपंचायतच्या ताब्यात द्या. आम्ही ग्रामपंचायत म्हणजे आपले ग्रामपंचायत आम्ही गाववाले सांभाळू, ही एक उपाय. नसता त्याच ग्रामसभेमध्ये ठराव घ्या किंवा ती त्यांना बेघर आहेत, आदिवासी आहेत, आमच्या गावातले बी सगळ्या समाजातले आदिवासी बेघर आहेत, त्यांना बी जमीन द्या, ती कसून खातील, त्यांनाच का? हे असा जर काही इलाज केला तर पोलीस डिपार्टमेंट तिथं काम करेल. आणि पोलीस डिपार्टमेंट काम करताना एक पोलीस एक हजार पोलीस माणसाला हँडल करू शकतो. मग ही आहेत किती माणसं अतिक्रमण करणारे आणि आपल्या इथं स्टाफ किती आहे? पोलीस दबकत आहेत का? आपल्यापैकीच कुणीतरी माय घालते पाठीमागून, तू चल मी हाय. तेवढं एक सगळ्यांनी पथ्य पाळावं आणि येईल त्या ग्रामसभेमध्ये ठराव ही घ्यावा, कोणता मी सांगितलेला, किंवा तुम्हा शासनाला जर ती इस्टेट सांभाळणं होत नसेल तर शासनानं ती ग्रामपंचायतच्या ताब्यात द्यावी. ग्रामपंचायत ती सांभाळेल आणि ग्रामपंचायत त्याचं उत्पन्न बी काढेल, लिलाव पद्धतीने काढेल, नाही तर त्यांच्या त्यांच्या बुद्धीनं काढेल कसं काढायचं ती, पण ती इस्टेट जाग्यावर राहील. एवढाच मला मला जी कळतंय तेवढं सांगितलं. बघा पटतंय का?
गावबंद व निषेध सभेसाठी उपस्थित असले सर्व नागरिक, माझे बंधू आणि वडीलधारी मंडळी, आजचा जो निषेध व गावबंद आहे हे कोणत्या जातीवर किंवा धर्माच्यासाठी किंवा जातीसाठी किंवा इतर लोकांसाठी नाही, तर अशा प्रवृत्तीसाठी आहे जे की अतिक्रमण, जसं की भैयाने सांगितल्याप्रमाणे ढोकी गावामध्ये अनेक शासकीय विभागाची जमीन आहे आणि जमीन घेत असतानाचा उद्देश जो असतो, जो हेतू असतो, तो हेतू एक सत्कार्मी लागावा म्हणून त्यावेळच्या लोकांनी जी दिलेले असतात की आपल्या गावासाठी काय होईल, आपल्या येणाऱ्या पिढीसाठी काय होईल, तर आपली जमीन गेली तरी गेली परंतु विकास होईल, हा उद्देश असतो. आणि ह्या उद्देशानं आज ढोकी गावामध्ये कमीत कमी चारशे पाचशे एकर जमीन शासनाची असेल, कारखान्याची असेल, एम एस सी बीची असेल, बाजाराची असेल, अशी अनेक जमिनी आहेत. आणि जर हा काही पांडा पडला की बाबा एका जागेवर केल्यानंतर काही होत नाही, तर आज एका समाजानं केलं, काल दुसऱ्या समाजात करेल, ते सांगाल त्यांनी केल्यावर तुम्ही काय अडविलं नाही, अशा प्रवृत्ती वाढत जातील. आणि तो जो विकासासाठी आहे, जसं आज ढोकी गाव हे तालुक्या लेवलचं गाव आहे, जिल्ह्यातील सर्वात मोठं गाव आहे. जेव्हा गावामध्ये जेव्हा तालुका स्तरासाठी किंवा तालुका झाला किंवा तालुक्याच्या फॅसिलिटी देण्यासाठी जेव्हा आपल्याकडे जागा बघितली गेली, जसं आता ग्रामीण रुग्णालयाचा विषय आला तर किती कुटाने करावं लागत आहे की जागा नसल्यामुळे. आणि एवढी चांगली मध्यस्थ असलेली जागा जर आपण गमावून बसला तर फार दुर्दैवी गोष्ट होईल. आणि त्या मला पारधी समाजाला देखील सांगायचं आहे की शासनानं त्यांना सबलीकरण योजनेतून त्यांना जमीन घेऊ म्हणजे जमीन घेण्यासाठी पैसे देत आहे शासन, आणि ते त्यातून चार एकर, पाच एकर, तीन एकर जमीन त्यांना उपलब्ध उपलब्ध करता येते. तर ते देखील आमचे काही दुश्मन नाही, त्यांनी देखील त्या योजनेतून कुठेही जागा करण्यासाठी अगर जागा भेटत नसतील, कोणी देत नसतील पैसे देऊन, तर आम्ही तिथं समजावून करून त्याला जागा देण्यासाठी सर्व नागरिक त्यांना मदत करायला तयार आहेत. परंतु अशी जर काय पांडा पडला तर हा चुकीचा होईल. यानिमित्त मला एवढंच बोलायचं आहे. आणि यानंतर पोलीस प्रशासनाला देखील सांगायचं आहे की आपण देखील ताकदीनं या अतिक्रमण काढण्यासाठी प्रयत्न करावा. जसं मागं काढलं परंतु पुन्हा ते येऊन उपस्थापित झाले तरी आपला पूर्ण अधिकार वापरून यापुढे हा हे का काम पूर्ण करावे, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.